नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
लातूरमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने तोंड आणि हाताला काळ्या फिती बांधून मुली व महिलांवरील अत्याचाराच्या निषेधार्थ राजर्षी शाहू चौकात निदर्शने आंदोलन. बदलापूर व विविध ठिकाणी महिला व मुलींवर वाढत असलेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आज 24 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजण्याच्या दरम्यान राजर्षी शाहू महाराज चौकामध्ये तोंड आणि हाताला काळ्या फिती बांधून निषेध आंदोलन करून राज्य व केंद्र शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बदलापूर येथे दोन निष्पाप चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना काही दिवसापूर्वी घडली होती. यासह राज्यातील महिला व अल्पवयीन मुलीवर वाढत्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून आज maharashtra बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाने तुम्ही हा बंद करू शकत नाही असा निर्णय दिल्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभरामध्ये निदर्शने आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या पार्श्वभूमीवर येथील शाहू चौकामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने लाडक्या बहिणीला न्याय द्या, सुरक्षा द्या, राज्यामध्ये असुरक्षित लाडकी बहीण, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, आता जनता या सरकारचा हिशोब चुकता करणार, लाडक्या लेकी आणि बहिणी असुरक्षित आहेत, याला जबाबदार कोण, अशा घोषणा देत सरकारचा निषेध करण्यात आला. या आंदोलनामध्ये लातूरच्या माजी महापौर स्मिता खानापुरे, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, रविशंकर जाधव, सुंदर पाटील कव्हेकर, यशपाल कांबळे, रघुनाथ मदने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, ॲडव्होकेट उदय गवारे, ॲडव्होकेट देविदास बोरुळे, अभिषेक पतंगे, मीनाताई सूर्यवंशी, shivsena उबाठाचे सुनील बसपुरे, विष्णुपंत साठे, अनिल चव्हाण, नामदेव इगे, हरिभाऊ गायकवाड, बख्तावर बागवान, सुरेखा कारेपूरकर, सुमन इंगळे, श्रद्धा जाधव, शीतल मोरे, गोरोबा लोखंडे, आयुष मनियार, लक्ष्मण मोरे, डी उमाकांत, रईस टाके, रामराजे आत्राम, युसुफ बाटलीवाला, SP Deshmukh, Kaleem Badal Shaikh सह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.